नमस्कार मंडळी, तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, मी आत्ता आहे बदलापूरमध्ये, बदलापूर ईस्ट. मित्रांनो, हे जे ठिकाण आहे राजग्रुप तुलसी सिटी. आणि ईस्टवरून तुम्हाला जर आलात बदलापूरला, तुम्हाला कमीत कमी ऑटो तुम्हाला शेअरिंग तुम्हाला 15 रुपये घेतात या ठिकाणी यायला. आणि कमीत कमी किती अंतर आहे आपल्याकडे यायचं?
1.8 किलोमीटर.
1.8 किलो, म्हणजे 10 मिनटं ते 10 मिनटाचं वॉकिंग तुम्ही पकडा.
हो, तुम्ही चालत जर आलात तर 15 मिनटं लागते.
10 मिनटं चालत तरी 15-20 मिनटं, 20 मिनटं पकडून जावा चालत आलात तर.
हो.
तर तुम्हाला मी हा प्रोजेक्ट दाखवतोय राजग्रुप सिटीचा, तर बघा नक्की आवडेल. आणि दिवाळीच्या ऑफरसुद्धा आहेत या ठिकाणी, तर तुम्हाला हा नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर आवडला तर तुम्ही नक्की हा बुक करू शकता. आणि खरोखर खूप चांगला प्रोजेक्ट आहे. माझ्यावर आहे सनगरे साहेब.
नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्हाला खरं सांगतो, हा माझा मित्र आहे आणि त्याचं यूट्यूब चॅनल आहे, माझं देखील यूट्यूब चॅनल आहे.
हां,
माझ्या चॅनलवरती मी पहिलं ऑलरेडी टाकलं होतं, पण हा जो प्रोजेक्ट आहे हा 12 बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे आणि 6 बिल्डिंग ऑलरेडी हँडओव्हर दिलेले आहे, हँडओव्हर करून बिल्डरने दिलेले आहेत. आणि बाकीच्या ज्या 4 बिल्डिंग आहेत त्या 4 बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत. जर तुम्ही आता जर बुक केलं तर तुम्हाला डिस्काउंटमध्ये आणि कमी बजेटमध्ये मिळणार आहे. तुम्ही कुठल्याही प्रोजेक्टला जर तुम्ही गेलात तर अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जर काही जर एक बिल्डिंग असेल, 2 बिल्डिंग असेल तर मी सांगता येत नाही, पण हा मोठा एकदम लँड पार्सल प्रोजेक्ट आहे.
हो,
त्यामुळं मी असं बोलू इच्छितो की जो हा 1988पासून रिअल इस्टेटमध्ये आहे आणि बाकीच्या ज्या 6 बिल्डिंग आहेत त्या कंपनीनं किंवा बिल्डरनी बनवून दिलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या 4 बिल्डिंग आहेत त्या अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये. आता ही दिवाळी चालू आहे आणि दिवाळीला माझ्याकडून तुम्हाला तुमच्या सर्व परिवाराला हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
एक शुभेच्छा. आणि मित्रांनो, अजून इथे एक खासियत आहे ना की या ठिकाणी तुम्हाला बाहेर कुठं मार्केटिंग करायला जायची गरज नाही आहे, कारण इथे तुम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. मेडिकल असो किंवा हॉस्पिटल असो, डॉक्टर असो किंवा हां स्कूल कॉलेज असेल, सगळ्या सुविधा तुम्हाला इथे उपलब्ध आहेत.
स्कूल, कॉलेज.
हे बघा, समोरच आहे तुम्हाला पूर्ण बिल्डिंगच्या प्रोजेक्टच्या ना खाली तुम्हाला. आणि टोटल किती 12 आहेत ना, 12 बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे.
12, हो, 12 बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे आणि आता ऑलरेडी 6 बिल्डिंगी झाल्या आहेत, 4 बिल्डिंगी तुम्ही इकडे बघू शकता ह्या साईडला, ह्या आणि हे इकडे सेल्स ऑफिस आहे.
आणि आत्ता जवळजवळ झाल्यात, बाकी आहेत. हे बघा, बघा हे समोरचं आहे ना, हे सेल्स ऑफिस आहे.
त्या बॅक साईडला देखील बिल्डिंग आहेत, त्या अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत.
हा पूर्ण हा मोठा प्रोजेक्ट आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बिल्डिंगचं काम नवीन झालेलं आहे, कंप्लीट झालंय.
इकडे तुम्ही बघू शकता बिल्डिंग उभ्या झालेल्या आहेत.
काही लोक राहायला सुद्धा आलेले आहेत.
हां,
हे बघा, हे मोठं ऑफिस आहे.
हा मित्रांनो सेल ऑफिसला जाण्याचा गेट आहे.
हे सेल्स ऑफिस आहे, सेल्स ऑफिसचा एंट्रन्स आहे.
आणि बघा दिवाळीच्या शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत आणि ऑफर वगैरे इथे तुम्हाला समोरच बॅनर लावलेला आहे.
दिवाळीत ऑलरेडी दिवाळीनिमित्त पूर्ण तुम्ही बघू शकता सजावट वगैरे केलेली आहे. एंट्री केल्यानंतर आतमध्ये सेल्स ऑफिस आहे, तो सगळं दाखवतो.
हे इकडे राईट साईडला इकडे तुम्हाला सेल ऑफिस आहे.
आणि वरच्या साईडला देखील हॉल वगैरे ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही इथं पण बघू शकता, राज ग्रुप 1988पासून रिअल एस्टेट. इकडे बॅक साईडला स्विमिंग पूल आहे, तो
मित्रांनो हे जो पाठीमागचा भाग आहे ना, हा सेल ऑफिसच्या पाठीमागचा भाग आहे. आणि या ठिकाणी अजून एक चांगलं आहे की तुम्हाला इथे बघायला भेटेल तर हे तुम्हाला स्विमिंग आता ऑलरेडी जे इथे लोकं राहत आहेत ते इथं स्विमिंग करण्यासाठी आलेत.
इकडे स्विमिंग पूल आहे, तो तुम्हाला मी दाखवतो.
खूप भारी बनवलं आहे, म्हणजे बाहेर कुठं तुम्हाला जायची गरज नाही आहे. तुम्ही इथेच या प्लेसमध्ये राहून इथेच तुम्ही सगळ्या सुविधा तुम्ही उपलब्ध करू शकता किंवा तुम्हाला एन्जॉय करू शकता. खूप भारी बनवलं आहे, मला तर खूप आवडला हा प्रोजेक्ट, खूप सुंदर. तर मित्रांनो आत्ता मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवला आणि आता काही स्विमिंग असेल, बाकी इतर काही काही ज्या खेळण्यासाठी लहान मुलासाठी ॲम्युनिटीज असेल ना, तर मग दाखवतो तुम्हाला मी. आता इथे आपण चाललो आहे की
जिम
जिमचा आपल्याला जे आहे ना सगळं पूर्ण सेट आहे जिमसाठी, तोही तुम्हाला दाखवतो.
राईटला आतमध्ये
वाव, जबरदस्त. आणि मित्रांनो खरोखरच इथे खूप चांगली सुविधा आहे, सगळ्या वस्तू तुम्हाला इथे उपलब्ध भेटतील. खेळण्यापासून तुम्हाला स्विमिंग असेल किंवा तुम्हाला काही वर्किंगसाठी तुम्हाला शॉपिंग वगैरे सगळ्या सुविधा तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. हे बघा जिमसाठी सुद्धा सगळ्या पूर्ण सेटअप आहे सगळा. खरोखरच मित्रांनो खूप चांगला आहे, इथे सुविधा आहेत. तर मला वाटतं लवकरात लवकर तुम्ही हा बुक करा आणि हा दिवाळीचा ऑफरसुद्धा इथे आहे, त्या ऑफरसुद्धा तुम्ही हा खरोखरच लाभ घ्या ऑफरचा. हे बघा खूप चांगला चांगला सेटअप आहे, पूर्ण सगळा न्यू सेटअप आहे. खरोखर समाधान वाटलं जे इथे आल्यानंतर आहे ना, म्हणजे असं खरोखरच काहीतरी थोडं चांगलं वाटलं, काहीतरी आपण पैसे खर्च करतोय त्या पैशांचं काहीतरी आपल्याला भेटणार आहे सगळ्यासाठी. खूप सुंदर, वा. तर पुढचं आपण दाखवणार आहे तुम्हाला मी फ्लॅट, रेडी फ्लॅट दाखवणार आहे. तर पुढे व्हिडिओ माझा कंटिन्यू करतोय, बघा शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो खरोखर या प्रोजेक्टला व्हिजिट करायला विसरू नका, खरोखर खूप चांगला प्रोजेक्ट आहे. तर पुढचा दाखवते मी भाग. ओके चला
2-3 व्हिडिओ बनवले, एक सिनेमॅटिक पण बनवले.
मित्रांनो, आता आहेत आमचे इथे काका आहेत, काकांना आपण विचारूया इथल्या काही सुविधा आहेत ना, तर त्यांच्यासमोर आपण विचारूया. काय पाण्याचं वगैरे कसं काय आपल्याला इथे?
पाणी 24 तास दादा.
पाणी 24 असतं ना इथे?
24 तास पिण्याचं आणि बोरिंगचं.
एकदम काही प्रॉब्लेम नाही काय?
पिण्याच्या दोन आपलं वापराच्या दोन टाक्यात, पिण्याच्या तीन टाक्यात, वरती पण दोन टाक्यात.
ओके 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 हां
पाणी संपलं की आम्ही खाली भरून ठेवतो पाणी. आता बघ वर पण भरून ठेवलं आहे, खालच्या पण भरून ठेवलं.
ओके ओके. आता हे काम चालू आहे, आता जास्त तर काम चालू आहे ना?
आता हे संपलं, हा रोड बनवला ना, हा रोड आता संपला, आता हा रोड इथपर्यंत आहे.
अच्छा हां ओके.
आता समोर त्या साईडला पण त्या लोकांचं कंस्ट्रक्शन लाईन चालू होणार.
अच्छा अच्छा,
ती खाली जागा आहे ना, तिकडे पण कंस्ट्रक्शन लाईन चालू आहे.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असाल माहिती आता, तर आता हा मी आता व्हिडिओ इथे आम्ही थांबवतोय आणि तुम्हाला पुढे नेतोय प्लॅटपर्यंत वरती. मित्रांनो आत्ता मी पोचलोय या फ्लॅटच्या आवारापर्यंत आणि हे जे आहे ना ही लॉबी आहे. लॉबीचा एरिया बघा खूप सुंदर बनवला आहे, लादी पण खूप चांगली वापरले. आणि आता मी चाललोय रूममध्ये. हा डोअर आहे मेन डोअर, हे बघा खूप चांगला लाकडी आहे डोअरचा. आणि हा आहे हॉल. तर हॉल बघा, हॉलमध्ये तुम्हाला इथे प्लग दिला इथे लाईटसाठी, हे लाईटसाठी वापरू शकता तुम्ही, टीव्हीसाठी वापरू शकता. इथे हॉलमध्ये खूप चांगला बनवला आहे, याचा एरिया वगैरे खूप चांगला मस्त बनवला आहे. आणि समोरच आहे ना मित्रांनो, दाखवतो तुम्हाला, ही बाल्कनी आहे. बाल्कनी एवढी सुंदर बनवली आणि हा समोरचा निसर्ग तुम्हाला खूप सुंदर बघायला भेटेल. आणि ग्रीन आहे, पूर्ण झाडं आहेत खूप सुंदर आणि हवा सुद्धा तुम्हाला चांगली शुद्ध हवा येईल बघण्यासाठी. आणि बाजूलाच आहे ना आपल्याला इथे हा आहे तुम्हाला इथे किचन. किचन बघा, हे बघा किचन मध्ये तुम्हाला इथे सुद्धा विंडो आहे. ओके, हा जो हा बनवलाय ना किचन कट्टा बनवलाय, हा तुम्हाला सेम असाच भेटेल. त्याचे तुम्हाला मॉडीफाय करा तुम्ही करू शकता किंवा खूप चांगलं बनवला. इथे गिझर वगैरे तुम्ही लावू शकता किंवा तुम्हाला पाण्यासाठी पण इथे कनेक्शन दिलेलं आहे. खूप सुंदर बनवलाय. हे विंडो बंद करतो. आणि आता तसं जाणार आहे इथे पण तुम्हाला फ्रीज वगैरे तुम्हाला लावायचं असेल, फ्रीजचं कनेक्शन पण इथे आहे तुम्हाला. हा आहे इकडे बाजूला, हे बघा हा आहे बाथरूम. ओके, इथे पण तुम्हाला गिझर वगैरे लावण्यासाठी तुम्हाला प्लग दिलेला आहे. तर मित्र बाजूलाच आहे आपला हा इथं बेसिन आहे. बेसिन पण तुम्हाला खूप चांगला बनवला आहे. आणि हे बघा हा आहे संडास, तुम्हाला इंग्लिश हे वापरलेलं आहे भांड. आणि बाजूलाच आहे तो आपल्याला इथे हा बेडरूम. बेडरूम खूप सुंदर बनवला आहे, छोटा आहे. आणि याचा एरिया आहे ना हा
375
375चा एरिया आहे. हा बेडरूम कार्पेट हा 26 लॅकमध्ये.
कार्पेट.
आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा बाल्कनी जर पाहिजे असेल बेडरूममध्ये तर त्याचा आहे तुम्हाला 30 लॅकमध्ये. बघू शकता हे बघा इथे पण तुम्हाला असा सेम तुम्हाला ग्रीन तुम्हाला बाहेरचा परिसर बघायला भेटेल. खूप सुंदर बनवलाय. आणि मित्रांनो हा कसा वाटला फ्लॅट मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला विजिट करत असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि आपण भेटत राहू नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत आपण सगळ्यांना बाय बाय मित्रांनो.